ड्रग्ज तस्करीतील गुन्हे शाखेचा पोलीस श्यामसुंदर गुजर जिल्हा पोलीस प्रशासन सेवेतून बडतर्फ. अधीक्षकांचे आदेश. अहिल्यानगर मेफेड्रॉन MD या अंमली पदार्थ तस्करीत शिरूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील अटक आरोपी. नगर पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेचा पोलीस श्यामसुंदर गुजर याला जिल्हा पोलीस प्रशासन सेवेतून बडतर्फ डिसमिस करण्यात आले असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश काढले आहेत, अशी माहिती समजली. आरोपी गुजर याने स्थानिक गुन्हे शाखेने श्रीरामपूर येथे पकडलेल्या मेफेड्रॉन या अंमली पदार्थ साठ्यातील काही अंमली पदार्थ परस्पर बाहेर विक्रीसाठी दिले हे अहवालात व तपासात सिद्ध झाले आहे. पुणे ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने 17 जानेवारी रोजी शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाई करताना शादाब रियाज शेख, वय 41, राहणार डंबेनाला, शिरूर, पुणे यास ताब्यात घेतले होते. गुन्हे शाखा पथक पुणे व शिरूर पोलीस स्टेशन पथक यांना गोपनीय माहिती मिळाली होती की शादाब रियाज शेख हा पुणे ग्रामीण शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत बाबुराव नगर परिसरात
मोकळ्या मैदानात मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन येणार आहे.
या माहितीनुसार त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे 1 किलो 52 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ मिळून आली. मोटरसायकल व मोबाईल असे सर्व मिळून 2,10,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यावर त्याने सदर अंमली पदार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील ज्ञानदेव बाळू शिंदे यांच्याकडून घेतल्याचे पोलीस तपासात उघड झाले होते. त्यानंतर कोहकडी पारनेर येथून सुमारे 9 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. वरील सर्व मुद्देमालची किंमत 20 कोटी होती. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक LCB Pune Kuldeep Sapkal यांच्या फिर्यादीनुसार शिरूर पोलीस स्टेशन येथे 18 जानेवारी रोजी सकाळी 4 वाजता गुन्हा नोंदवण्यात आला.
सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी हा अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचारी असल्याचं समजल्यानंतर पुणे LCB पथकाने चौकशीसाठी पोलीस कर्मचारी श्यामसुंदर गुजर यास ताब्यात घेतले. पुणे ग्रामीण व पुणे पोलीस पथक हे अहिल्यानगर पोलीस LCB कर्मचारी श्याम गुजर यास घेऊन पुणे येथे घेऊन जाऊन 21 जानेवारी रोजी पहाटे त्यास अटक केली होती. श्याम गुजर हा पूर्वी पारनेर तालुक्यातील निघोज पोलीस आउटपोस्ट येथे ते नेमणुकीस होता.
येथून पुणे जिल्ह्याची हद्द अगदी जवळ आहे. त्यामुळे त्याचे शिरूर तालुक्यात अंमली पदार्थ विकणाऱ्या आरोपीशी त्याचे लागेबांधे होते. त्यामुळेच त्याने जप्त केलेल्या मुद्देमालातील अंमली पदार्थ या आरोपींना विकण्यासाठी दिल्याचे तपासात समोर आले होते. पुणे पोलिसांनी जप्त मुद्देमालाचे गोडाऊन सील केलेले आहे. सदर मुद्देमाल हा त्याच्या ताब्यात होता असे त्यावेळी सांगण्यात आले होते.